नमस्कार मित्रांनो, Satish Mhatre यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज आलेलो आहे मी उलवा नोडमध्ये जय मल्हार ढाबा आहे, इथं थाली खाण्यासाठी आलेलो आहे. माझ्या पाठीमागं बघा, तर थाली कशी आहे तुम्हाला दाखवतो मी या व्हिडिओमध्ये. तर चला कंटिन्यू करूया. तर थाली दाखवतो आम्ही कसे आहे, थालीमध्ये कुठले कुठले आयटम आहेत ते. तर बघूया थालीमध्ये कुठले आयटम आहेत. तर ही बघा थाली आलेली आहे आणि ही थाली चार माणसांसाठी एकदम परफेक्ट आहे. पण आम्ही आहोत आठ, म्हणून आम्ही दोन थाल्या मागवलेल्या आहेत. हे बघा, ही एक थाली मागवली. प्रॉन्स. हे बघ, सुरमई आहे बघ. ठीक आहे. प्रॉन्स घे, प्रॉन्स घे. जिमी, टेस्ट कशी वाटली? मस्त मस्त आहे. भरपूर आयटम आहेत ना धीरज? आगरी कोळी मसाल्यात बनवला आहे, मस्त एकदम वाटली. प्रतिभा, छोटे किट्टू, हा भारी आहे. मस्त सुरमई पण कडक बनवली एकदम. खाऊन बघतो मी. सुरमई मस्त आहे, मस्त आहे सुरमई. किती तुला? मस्त टेस्ट आहे. बघा, थाली रिकामी ठेवलेली आहे. बघा, खाऊन संपली. मस्त होती ना? परत यायचं का?
दररोज आहे ना.
थाली रिकामी झालेली आहे आता खाऊन आमची. थाली तर मस्त एक नंबर होती, मस्त वाटलं खाऊन इथं. हे आहे उलवा नोडमध्ये सेक्टर 21ला. जय मल्हार. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.